धन्यवाद राहुल, खूप सुंदर प्रेझेंटेशन दिलंस. कार्यक्रमाचे पुढील मान्यवर आहेत डॉक्टर दीपक म्हैसेकर. त्यांची थोडक्यात ओळख करून देते. नाविन्यपूर्ण उक उपक्रम राबवणारे, कर्तव्यदक्ष, नियमानुसार कार्य करणारे, शिस्तप्रिय प्रशासक अशी ओळख असणारे सनदी अधिकारी, एक परिचित लेखक, पर्यावरण तज्ज्ञ असे एक बहुआयामी व्यक्ती आज आपल्याला लाभलेले आहेत. उपमुख्य कार्यकारी अधिकारी, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद, सहाय्यक व उपयु उपायुक्त विभागीय आयुक्त कार्यालय, कुलसचिव, महाराष्ट्र पशुविज्ञान व मत्स्य विद्यापीठ, महाराष्ट्र स्टेट एक्सपर्ट अप्रेझल कमिटीचे अध्यक्ष दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीस. त्यांची मुख्य ओळख म्हणजे कोविड काळात म्हणजेच ऑगस्ट दोन हजार वीस ते नोव्हेंबर दोन हजार बावीस ते पुण्याचे विभागीय आयुक्त होते. त्यांच्या निवृत्तीच्या आधी त्यांनी ही जबाबदारी अतिशय समर्थपणे पेलून पार पाडलेली आहे. अशा विविध पदांद्वारे बत्तीस वर्षांची प्रशासकीय कारकीर्द त्यांनी पूर्ण केली आहे. निवृत्तीनंतर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचे सल्लागार दोन हजार वीस ते दोन हजार बावीस, पर्यावरण तज्ज्ञ मूल्यमापन समितीचे अध्यक्ष म्हणून कार्य. त्यांच्या उत्तुंग कारकिर्दीत त्यांना मिळालेले सन्मान: नांदेड महानगरपालिका आयुक्त झोपडपट्टीमुक्त शहर कार्यासाठी राष्ट्रीय स्तरावर प्रथम पुरस्कार, घनकचरा व्यवस्थापन व पाणीपुरवठा नियोजनासाठी नांदेड महानगरपालिकेला राष्ट्रीय स्तरावर द्वितीय पुरस्कार, संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान व वर्ग ड वर्गीय महानगरपालिकेमध्ये प्रथम राज्यस्तरीय पुरस्कार, कोल्हापूर जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून राजीव गांधी प्रशासकीय अभियानात राज्य व देश पातळीवर प्रथम पुरस्कार. मी डॉक्टर दीपक म्हैसेकर यांना आपले मार्गदर्शनपर मनोगत व्यक्त करण्याची विनंती करते.
नमस्कार. एका शास्त्रशुद्ध विषयाबाबतीत आपण गेले जवळजवळ दीड तास आपण ऐकतो आहोत. बऱ्याच गोष्टी याच्यातल्या मलाही कळतात, कळत नाहीत. तसं सगळ्यांच्याच बाबतीत आहे, कारण हे खूप टेक्नॉल टेक्निकल सब्जेक्ट आहे. या कार्यक्रमासाठी, या पुस्तक प्रकाशनाच्या बाबतीत आणि त्यांनी जे काही संशोधन केलं आहे दोघांनी, डॉक्टर मोनाली आणि डॉक्टर राहुल यांनी, त्याबद्दल सर्वात प्रथम मी त्यांचं अभिनंदन करतो, मनापासून अभिनंदन करतो. कारण ही चिकाटी असली पाहिजे.
त्यांना कदाचित आठवत नसेल, मी दोन हजार एकवीसमध्ये त्यांना भेटलो होतो तेव्हा म्हणलो होतो की माझं एक पुस्तक लिहायचा विचार आहे ह्याच्यावर, व्हायरसवर. त्या म्हणल्या सर जरूर लिहा. पण त्यांनी बाजी मारली, पुस्तक लिहिलं त्यांनी पहिले. मी दुसरी पुस्तकं लिहिण्यात बिझी राहिलो. कोविड व्हायरसवर पुस्तक लिहिलं मी, पण ते जनसामान्याला कोविड कसा कळेल त्या बाबतीत लिहिलं, कारण त्यावेळेस ती काळाची गरज होती की फ्रीडम फ्रॉम कोविड. पहिले माकणीकर साहेबांचा आणि बी आय एफचे अध्यक्ष यांचाही उल्लेख करतो, देशपांडे सरांचाही उल्लेख करतो. त्यावेळेस परिस्थिती अशी होती की आपण सगळेजण सॅनिटायझर वापरायचो, पण त्याच्या मागची सायंटिफिक भूमिका काय, कशामुळे सॅनिटायझर वापरायचा? आम्ही सांगायचो असे हात धुवा, असे धुवा, तसे धुवा. वाय? एका विशिष्ट पद्धतीचा सॅनिटायझर, सत्तर टक्के अल्कोहोल असलेला सॅनिटायझर वापरा, कारण या व्हायरसच्या भोवतीचं लिपिड प्रोफाईलचं कव्हर, लिपिड म्हणजे तेल थोडक्यात, आपण जसं साबणाने तेल काढतो तसं त्याच्या भोवतीचं ते कव्हर फोडायचं आणि मग त्याच्यातला आर एन ए बाहेर पडून तो व्हायरस नष्ट होतो. साबण वापरा किंवा सॅनिटायझर वापरा, पण या छोट्या छोट्या गोष्टी जोपर्यंत त्याच्या मागची सायंटिफिक कारणं जोपर्यंत लोकांना कळत नाही <clears throat> तोपर्यंत त्याला फारशी म्हणजे मग धुवायचं म्हणून आपला हात धुवून मोकळे व्हायचे बरेच जण, धुवायचं ना धुतला. तर ते सांगण्याच्या दृष्टीने ते पुस्तक काढलं होतं. जवळजवळ दहा हजार प्रती त्याच्या गेल्या. हिंदीत काढलं, इंग्लिशमध्ये काढलं, मराठीत काढलं, फ्रीडम फ्रॉम कोविड म्हणून. त्यामध्ये सगळीच हा विषाणू कसा आहे, त्याची रचना काय आहे, कसा पसरतो, कारण तो हवेतनं जातो म्हणजे इथून तिथपर्यंत जाणार असं नाही, एक मीटरचंच अंतर आपण का बोलतो, या सगळ्या थोडक्यात फ्रिक्वेंटली आस्क क्वेश्चनची उत्तरं द्यायचा प्रयत्न केला. खरं सांगायचं म्हणजे आत्ता उल्लेख केला त्या सगळ्याचा त्यांनी सुरुवातीच्या ध्वनिचित्रफितीमध्ये, माझे स्वतःचे आठ नातेवाईक त्या काळात गेले कोविडमध्ये, आणि सगळ्यात जवळचा म्हणजे माझ्या बहिणीचा नवरा, तो डॉक्टर होता, त्यांनी कॉन्टॅक्ट केलं यू केमध्ये. जवळजवळ स एकोणऐंशी दिवस व्हेंटिलेटरवर होता.
आणि त्याच्यानंतर he lost the battle. तर हे सगळे अनुभव पुन्हा त्या स्मृती जागृत झाल्या. त्या काळातलं माझं म्हणजे मी रिटायर होणार जून जुलैमध्ये म्हणून मी जरा थोडा निवांत होतो आणि अचानक नोव्हेंबर डिसेंबरमध्ये या बातम्या यायला सुरुवात झाल्या. पण तरी तेवढं त्याचं गांभीर्य वाटलं नाही की त्याच्यामुळं काही आपल्यावर परिणाम होईल. पहिल्यांदा तीन विद्यार्थी वुहानमधनं जे परत आले केरळामध्ये ते पॉझिटिव्ह निघाले आणि that was the start for India. मग रोमचे सतरा टुरिस्ट पॉझिटिव्ह निघाले आणि हे सगळं चालत असताना आम्हाला इन्स्ट्रक्शन होतं की तयार व्हा, नायडू आपलं संसर्गजन्य रुग्णालय ते तयार करणं, इथे नाही पण I am एच्या हॉलमध्ये डॉक्टरांच्या बैठका घेणं, वेगवेगळ्या प्रायव्हेट हॉस्पिटल्सच्या बैठका घेणं, हॉटेलवाल्यांच्या बैठका घेणं, कारण आम्हाला जे लोकांना आयसोलेशनमध्ये किंवा विसर्गामध्ये ठेवायचं होतं बाहेरून आलेले लोक त्यांच्यासाठी एअरपोर्टला व्हिजिट, एअरपोर्टवर स्क्रीनिंग कसं होणार, स्टेशनवर स्क्रीनिंग कसं होणार, एक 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 तयारी करत आम्ही पुढं चाललो होतो. I recollect सहा मार्चला आम्ही नायडू जवळजवळ कंप्लीट तयार झालं होतं आणि पहिल्या सस्पेक्टेड केसेस चेक करायला आम्ही सुरुवात केल्या होत्या. आणि आम्ही लकी होतो की मला वाटलं चला चांगलं आहे, दोन दिवस झाले, तीन दिवस झाले, no positive case, no positive case. सुरुवातीला जसं बोलले ते पॉझिटिव्ह एका निगेटिव्ह अर्थाने सगळेजण पाहत होते. आणि नऊ मार्चला दिवसभर अशा त्या बैठका सगळ्या घेतल्या डॉक्टरांच्या वगैरे. माझ्या विभागातले सर्व पाचही कलेक्टर्स, पाचही चार महापालिका आयुक्त, सी ई ओ या सगळ्यांच्या बैठका ऑनलाईन चालायच्या. आणि रात्री नऊ मार्चला एन I व्हीमधनं फोन आला की पॉझिटिव्ह. पोद्दार मॅडम होत्या, आहेत वाटतं अजूनही आहे. पोद्दार मॅडमचा मला फोन आला की सर पॉझिटिव्ह आहे, तीन चार केसेस. आणि अब्राहम मॅडम होत्या का आपल्याकडे त्यावेळेस, शी वॉज डायरेक्टर, आणि पॉझिटिव्ह आलेले आहेत sir cases. And then we started digging out. एका ट्रॅव्हल कंपनीबरोबर गेलेले हे लोक, चाळीस जणांचा ग्रुप, तीन कर्नाटकात निघून गेले, सदोतीस महाराष्ट्रातले, त्यातले सतरा पॉझिटिव्ह निघाले वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये. आणि that was the beginning. आणि तिथून मग आमचं वॉर सुरू झालं. त्या काळातलं माझं रुटीन होतं, ही साधारण घटना घडली नऊ मार्चला.
आणि सकाळी पाच वाजता उठायचं. तुम्ही इंटरनेटवर हे शोधत होता, मी काय चाललंय ते पाहत होतो जगात. इटलीमध्ये काय चाललंय, चीनचं तर फार कमी गोष्टी बाहेर यायच्या, ते म्हणजे जवळजवळ आयर्न कर्टन टाईप आहे, त्याच्या मागं काय घडतं जगाला कधीच कळत नाही. पण इटलीमध्ये जे घडत होतं, इतर देशांमध्ये जे घडत होतं ते सकाळी पाच ते सात वाचणं, सात ते नऊ सर्व कलेक्टर्स विभागातले, सांगली असो, सातारा असो, कोल्हापूर असो, सोलापूर असो किंवा पुणे, या कलेक्टर महापालिका आयुक्तांना बोलणं, त्यांच्याकडनं फीडबॅक घेणं. साधारण नऊ सव्वा नऊपर्यंत हा संपला की साडेनऊपर्यंत अजितदादांचा फोन यायचा, काय चाललंय, डेप्युटी सी एम तत्कालीन त्यांना फीडबॅक देणं, तत्कालीन सी एमना फीडबॅक देणं. That was my routine. आणि हे सगळं संध्याकाळपर्यंत मग परत बैठका सुरू व्हायच्या, दिवसभराच्या अधिकाऱ्यांच्या बैठका, लेबर इश्यूज, लोकांचे मायग्रेशनचे इश्यूज, कारण लॉकडाऊन, त्याच्यानंतर थोड्या कालावधीत लॉकडाऊन झाला, विद्यार्थ्यांना परत पाठवायचा निर्णय घेतला आम्ही, कॉलेजेस बंद केले, इन्स्टिट्यूट्स बंद केल्या. टीका झाली की बाबा एकीकडं तुम्ही सोशल डिस्टन्सिंग म्हणता, दुसरीकडं विद्यार्थ्यांना परत पाठवतात, बसेसवर आणि ट्रेनवर गर्दी व्हायला लागली आहे. पावणे तीन लाख विद्यार्थी शहरातले बाहेर गेले. पण आमचा निर्णय बरोबर होता, कारण त्याच्यात मी अगदी इथं सांगायला हरकत नाही ऑफ the record की शासनाची माझी मतभिन्नता होती. I was firm की education institute should be close down आणि शासन स्तरावर थोडी वेगळा विचार चालला होता. बट तत्कालीन सी एम फर्म राहिले माझ्याबरोबर आणि we decide to close down. आणि that was one of the अगदी महत्त्वाचा निर्णय पुढे ठरला, कारण लॉकडाऊन झालं आणि ते विद्यार्थी इथं अडकून पडले असते तर आम्ही त्यांच्या सोय करण्यातच परेशान होऊन गेलो असतो. आणि त्याच्यामुळं आम्हाला सगळी हॉस्टेल्स रिकामी मिळाली, जी आम्ही आयसोलेशनसाठी किंवा सेग्रिगेशनसाठी लोकांच्या वापरली. वेगवेगळ्या असे टप्पे चालत होते. अनफॉर्च्युनेटली बारा मार्चला माझ्या बहिणीचा मुलगा ब्रिटिश सिव्हिल सर्वंट म्हणून इंटरव्ह्यूसाठी गेला. त्याच्याबरोबर त्याचे वडील गेले, हु is a doctor, आणि परत आल्यावर सोळा मार्चला त्यांनी कॉन्टॅक्ट केलं, त्यांना कोविड झाली असण्याची शक्यता निर्माण झाली आणि he was detected positive. जायचा प्रश्नच नव्हता, इंटरनॅशनल ट्रॅव्हल वगैरे सगळे बंद होते. म्हणून संध्याकाळी सहा ते सात नंतर एक अर्धा तास तिच्याशी बोलणं, तिला मोरल सपोर्ट देणं, what else I could have done from here, कारण तो व्हेंटिलेटरवर होता, मुलं लहान, दुसरी बहीण मोठी, ती डॉक्टर, ती लंडनमध्ये, ही दुसरीकडं.
आणि मग ते चाललं. आणि कोइन्सिडेंटली माझा भाऊ डॉक्टर आहे, तो एम यू एच एसचा व्हाईस चान्सलर होता, तो काही तिथं कोऑर्डिनेट करायचा प्रयत्न करायचा तिथल्या डॉक्टरांशी. तर अशा पद्धतीने हा सगळा पूर्ण दिवसक्रम चालायचा. एक एक गोष्टी पुढे सरकत गेल्या, पण काही काही गोष्टींच्या बाबतीत मला नेहमी आश्चर्य वाटत राहिलं. स्पॅनिश फ्लू आला नाईन्टीन एटीनमध्ये, जवळजवळ शंभर वर्षानंतर आपल्याकडं कोविड आला. स्पॅनिश फ्लूमध्ये the first thing तत्कालीन डॉक्टरांनी केलं तर मास्क वापरायला सुरुवात केली. आणि unfortunately this time W H O advise against it for initial two months, ज्या काळात सगळा हा स्प्रेड झाला. आणि त्याच्यानंतर मग डब्ल्यू एच ओने सांगितलं की नाही नाही, सगळ्यांनी मास्क वापरा. आम्ही सुद्धा पहिल्यांदा डेमो करताना मी सांगू नाही, नाही खोकताना दस्ती वापरा, अमुक करा, तमुक करा, आम्ही हेच सांगायचो, कारण because those were the guidelines. मला असं वाटतं की तिथं जर का आपण पहिलेच हे सुरू केलं असतं, मी असं म्हणत नाही की तो स्प्रेड झाला नसता, पण it would have been at a different scale. Spanish flu एवढा पसरला नाही त्याची कारणं एवढी मोबिलिटी त्या काळात नव्हती, एवढ्या फ्लाईट्स नव्हत्या, एवढे जहाज नव्हतं किंवा हे नव्हतं. हे सगळे अशी परिस्थिती. मॅडमच्या पुस्तकात त्यांनी जे काही मांडले त्याच्या बाबतीत थोडक्यात बोलेन आणि मी माझं कन्क्लूड करेन. I don't want to take much of your time, कारण याच्यावर मी लिटरली तासन तास बोलू शकतो. जे काही शेवटचे सहा महिने अनुभवले आणि त्याच्यानंतर सेवानिवृत्त जरी झालो तरी तत्कालीन सी एम मला म्हणले की you should continue as my adviser for Covid for at least जोपर्यंत आहे तोपर्यंत. मग अल्फा लाट, बीटा लाट, मग ओमायक्रॉन लाट.